लासलगाव शहर तसेच आजूबाजूच्या परिसरातील छोटी मोठी गावे व वाड्यातील शिवभक्तांसाठी एस टी महामंडळाच्या आगारामध्ये भव्य दिव्य अशी शिवशंकराची प्रतिकृती तसेच भव्य दिव्य आरास उभारून सुंदर असा देखावा तयार करून सर्व भोले भक्तांसाठी भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात N C N न्यूजला भंडाऱ्याबाबत अधिक माहिती दिली.
लासलगावचं नाव कांद्याबद्दल जरी प्रसिद्ध असलं पण जय भोलेच्या कृपेमुळे दरवर्षी अमरनाथचा भंडारा होतो आणि हा भंडारा इतक्या मोठ्या प्रमाणात होतो. कुठून धान्य येतं, कुठून गहू येतात, कुठून तांदूळ येतात, कुठून तुपाचे डबे येतात, कोणालाही काही सांगावं लागत नाही. याचं कारण जे जे काही अमरनाथला जाऊन आलेले आहेत ते तिथं सगळ्यांना मोफत जेवण, मोफत नाश्ता सगळं पाहून आल्यानंतर इथंसुद्धा आपण काहीतरी करावं आणि म्हणून आम्ही सगळे भोले एकत्र झालो आणि जवळजवळ वीस वर्षापासून हा भंडाऱ्याचा कार्यक्रम होत आहे. या भंडाऱ्यामध्ये हजारो लोक अन्नदान बी करतात आणि त्याचबरोबर भोजन बी करतात. समाधानाची गोष्ट अशी आम्हाला की सर्वजण या कार्यक्रमाला दान धर्म तर करतातच करतात, पण सर्वजण न सांगता काम करतात. सगळेजण काम करतात आणि भोलेच्या नादामध्ये, भोलेच्या आनंदामध्ये सगळे मग्न राहतात. जय भोले.
जय भोले. जय भोले.
लासलगाव शहरातील महिला, नागरिक तसेच खेड्यापाड्यातील आलेल्या बहुसंख्य भोळ्या भक्तांनी या भंडाऱ्यातील महाप्रसादाचा लाभ घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.